नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या टॉपिककडे वळणार आहोत. आजचा विषय आहे, आजचा टॉपिक आहे आपला सरासरी. आता सरासरी म्हणजे काय, जराही वेळ न वाया घालवता लगेच वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सरासरी म्हणजे त्यालाच इंग्लिशमध्ये आपण ॲव्हरेज असं म्हणतो. सरासरी म्हणजे काय तर ॲव्हरेज. आता सरासरीचा एक फॉर्म्युला आहे, एक सूत्र आहे. जसं सरासरी म्हणजे काय तर सरासरी म्हणजे एकूण घटकांची बेरीज, एकूण घटकांची बेरीज डिवायडेड बाय एकूण घटक, म्हणजे एकूण घटकांची बेरीज भागिले एकूण घटक. हा झाला सरासरीचा फॉर्म्युला. सरासरीचा आपला कन्सेप्ट लहानपणापासून केव्हा येतो, जेव्हा आपले मार्क्स आपल्याला माहिती असतात, बरोबर आहे ना, की तुला ॲव्हरेज किती मार्क्स मिळाले, काय मिळाले. तर आपल्या सगळ्या विषयांच्या संख्यांची बेरीज केल्या जाते, डिवायडेड बाय जेवढे विषय आपल्याला एक्झामला होते तेवढे विषय, आणि त्यावरून आपली सरासरी काढल्या जाते. तसंच आपण पहिलं प्रॉब्लेम आज बघणार आहोत, सहा, बारा, दोन, वीस आणि दहा या एकूण संख्यांची सरासरी किती. अशा टाईपचा बेसिक प्रश्न आज आपण पहिले पाहणार आहोत. बेसिकपासून समजून घ्या, खूप छान पद्धतीने समजेल. चला तर मग बघा, आता एकूण घटक किती आहे त्यापेक्षा पहिले आपण सगळ्यांची बेरीज करूया. सहा अधिक बारा अधिक दोन अधिक वीस अधिक दहा. ठीक आहे, एकूण घटक मोजायचे एक, दोन, तीन, चार, पाच. किती आहेत टोटल? पाच. सहा आणि बारा अठरा आणि दोन वीस, वीस आणि वीस चाळीस आणि दहा पन्नास. पन्नास डिवायडेड बाय पाच किती आली ॲव्हरेज? टेन. याचं ॲव्हरेज काय आलं? टेन. याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाचं गणित पुढचं बघणार आहोत. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला एंडपर्यंत पाहत राहा. सेकंड एक्झाम्पल आहे आपलं, पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती. आता माझा जर पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला असणार त्याच्यामध्ये सम, विषम आणि मूळ संख्या कशा ओळखायच्या ते मी सांगितलंय. मग आता पहिल्या सहा विषम संख्या, विषम संख्येची सुरुवात कुठून होते? एक पासून. एक कॉमा तीन, पाच, सात, अकरा आणि नऊ, बरोबर आहे. मग आता प एक, दोन, तीन, चार, पाच, सहा झाल्या ह्या सहा विषम संख्या, यांची करायची बेरीज, बरोबर. टोटल किती संख्या आहेत ह्या? सहा. त्यांनी विचार म्हटलेलंच आहे, प्रश्नामध्येच म्हटलेलं आहे की एकूण सहा संख्यांची सरासरी. मग डिवायडेड बाय किती करायचं? सिक्स. ठीक आहे. मग बघा, तीन आणि एक चार, पाच आणि चार नऊ, नऊ आणि सात सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि अकरा छत्तीस, छत्तीस डिवायडेड बाय सहा किती आली संख्यांची सरासरी? सहा आली. सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, सहा सहा छत्तीस. समजत आहे?
सरासरी काय आहे पुन्हा एकदा सांगते. सरासरी ह्या विषयाला आपण आज सुरुवात केलेली आहे. हा विषय खूप जास्त महत्त्वाचा आहे. सरळसेवा असो, कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी असो, नवोदय, स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड एक्झाम, सगळ्या सगळ्या एक्झामसाठी पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी खास करून पहा, कारण लवकरच पोलीस जाहिरात धडकणार आहे. तर सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्ही मन लावून एंडपर्यंत बघितला तर शंभर टक्के तुमचा एक प्रश्न फिक्स होणार आहे म्हणजे आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? मग सरासरी म्हणजे एकूण घटक घटकांची बेरीज, एकूण घटकांची बेरीज डिवायडेड बाय एकूण घटक म्हणजे काय झालं सरासरी. त्यालाच इंग्लिशमध्ये ॲव्हरेज असं म्हणतात. लहानपणापासून आपण ॲव्हरेज हा शब्द खूपदा ऐकलेला आहे. मग आता त्याच ॲव्हरेजचे ॲक्च्युअल प्रॉब्लेम आपण आज सॉल्व्ह करणार आहोत. आता पहिला प्रश्न बघितला आपण की नंबर्स दिलेले असणार, त्या नंबर्सची सरासरी करायची आहे, त्या नंबर्सची ॲडिशन करायची, डिवायडेड बाय किती नंबर्स आहे ते टोटल नंबर्स मोजायचे आणि तेवढे लिहायचे आणि त्याला डिवाइड करायचं. ती झाली सरासरी. आता अशाही टाईपचा प्रश्न आपल्याला येऊ शकतो की पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती. सहा विषम संख्या तुम्हाला माहिती आहे, त्या लिहायच्या, त्याची ॲडिशन करायची आणि डिवायडेड बाय सिक्स, कारण त्यांनी प्रश्नातच दिलेले आहे सहा विषम संख्या. किती मिळाला आहे ॲव्हरेज आपल्याला? सहा. दोन प्रॉब्लेम तुम्हाला नक्की समजलेले असणार. पुढचा प्रॉब्लेम याहीपेक्षा खास आहे, कुठेही जाऊ नका. चला तर मित्रांनो, तुम्ही मन लावून बघता आहात, नक्कीच माहिती आहे मला. आता बघा, हा एक टाईप बहुधा खूप जास्त करून विचारला जातो की तीन संख्यांची सरासरी बारा आहे. इथे आपल्याला सरासरी काढायची नाहीये, त्यांनी ऑलरेडी आपल्याला सरासरी दिलेली आहे. त्यानंतर म्हटलं त्यातील पहिल्या दोन संख्या बारा आणि पंधरा आहे. पहिल्या दोन संख्या किती आहे? बारा आणि पंधरा. आणि त्यांनी विचारली आहे तर तिसरी संख्या आपल्याला काढायची आहे. तिसरी संख्या कुठली असा प्रश्न विचारलेला आहे. आता मला एक सांगा, आपण फॉर्म्युला काय बघितला होता? इथे लिहिलं होतं आपण सरासरी, इथे लिहिले होते एकूण घटकांची बेरीज आणि इथे लिहिलं होतं एकूण घटक. इथपर्यंत क्लिअर आहे. मग आता आपल्याला एकूण घटकांची बेरीज, किती घटकांची बेरीज दिलेली आहे? तीन. त्यांनी म्हटलेलं आहे प्रश्नात. मग एकूण घटक किती आहेत? तीन आहेत. त्यांनी ऑलरेडी आपल्याला सरासरी दिलेली आहे. सरासरी किती दिलेली आहे? तर सरासरी म्हटले आहे बारा. मग ती सरासरी इथे लिहायची. डन आहे इथपर्यंत सगळ्यांना शंभर टक्के असणार. आता बघा, एकूण घटकांची बेरीज, त्यांनी बेरीज दिलेली आहे का? नाही. त्यांनी दिलेले आहे आपल्याला तीन नंबर्स दिलेले आहेत, बरोबर आहे. तर त्या तीन नंबरपैकी दोन नंबर त्यांनी ऑलरेडी दिलेले आहे. कुठले आहे? एक बारा आहे, दुसरा पंधरा आहे. आता तिसरा नंबर माहिती आहे का रे? नाही. मग ना जो माहिती नाही तो नक्कीच कोण असणार गणितामध्ये? एक्स असणार. एक्सला सोडायचं नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? आता बघा, तीन नंबर झाले, वन टू थ्री, तीन नंबर्स आहे म्हणून खाली डिवायडेड बाय तीन केलं. सरासरी ऑलरेडी आपल्याला गिवन आहे म्हणून सरासरी इथे लिहिली. एवढं क्लिअर आहे.
आता बघा याचं इथे काम आहे का? हा आहे डिवाइडमध्ये. डिवाइड कुठे जाणार? मल्टिप्लिकेशनमध्ये. म्हणजे ट्वेल्व इंटू थ्री म्हणजे बारा गुणिला तीन अधिक याचं किती आलं? सत्तावीस प्लस एक्स. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? एवढं क्लिअर आहे? आता बघा बारा गुणिले तीन किती झाले? छत्तीस, सत्तावीस प्लस एक्स. व्हॅल्यू कोणाची काढायची आपल्याला? एक्सची. एक्सला इथेच ठेवा. आता हा सत्तावीस इकडे येऊन काय होणार? प्लस आहे, इकडे येऊन काय होणार? मायनस. सत्तावीस is equals to thirty six minus twenty seven. Clear आहे इथपर्यंत? आता बघा एक्स ची व्हॅल्यू मिळणार आपल्याला, सोळा मधून सात गेले नऊ राहिले, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला? नाईन. म्हणजेच त्यांनी जो नंबर विचारला होता आपल्याला तिसरा नंबर, तर तिसरा नंबर आपल्याला किती मिळालेला आहे? नऊ मिळालेला आहे. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? समजत आहे? नक्कीच समजत असणार. आणि माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट म्हणा किंवा रिक्वेस्ट नका म्हणून, तुमच्या फायद्याचीच गोष्ट आहे. बघा यूट्यूबवर मी फ्री व्हिडिओ घेते आहे, याचा सगळ्यांना फायदा होणार आहे फक्त. आणि मी याहीपेक्षा खूप छान पद्धतीनं व्हिडिओ घेणार आहे. पुढचे व्हिडिओ अजून खास असणार आहे, ही तर सुरुवात आहे, बरोबर आहे ना? ट्रेलर अभी बाकी आहे. आणि जवळपास रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे, मी अजूनही व्हिडिओ शूट करते आहे. दिवसभराची माझे सगळे कामं आटपून मी आजचा व्हिडिओ घेते आहे. आणि आजचाच नाही तर मी दररोजचे व्हिडिओ रोज रात्री लेट नाईट शूट करते. तर कृपा करून सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त मुलांना याचा फायदा होऊ द्या. तुमच्या सपोर्टची मला शंभर टक्के गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट करणार आहातच हे मला शंभर टक्के माहिती आहे, कारण माझा कंटेंट एवढा भारी असणार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? पुढचं गणित याहीपेक्षा स्पेशल आहे, पाहत राहा. मित्रांनो, या टाईपचे गणित खूप जास्त विचारल्या जातात. हा एक टाईप टाईप खूप इम्पॉर्टंट आहे, हा पण मन लावून शिकून घ्या. प्रश्न वाचते, सगळ्यांनी व्यवस्थित ऐका. एका वर्गातील वीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे? चाळीस आहे. त्यात एका शिक्षकाचे वय मिळवल्यास सरासरी किती झाली? चाळीस वर्षे झाली, एकेचाळीस वर्षे झाली. पहिले किती विद्यार्थी होते? वीस विद्यार्थी होते. वीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती होते? चाळीस. आता त्याच्यामध्ये शिक्षकाला ऍड केले, शिक्षकाला ऍड केल्यानंतर सरासरी किती झाली? एकेचाळीस वर्षे झाली. तर शिक्षकाचे वय किती असा प्रश्न विचारलेला आहे. असं जेव्हा विचारतील तेव्हा आपल्याकडे त्यांनी विद्यार्थी दिलेले आहे आणि सरासरी दिलेली आहे. तुम्हाला माहिती आहे एकूण घटक आणि सरासरीची काय करतो आपण? मल्टिप्लिकेशन. तेव्हा आपल्याला त्यांचा हे मिळणार, घटकांची बेरीज मिळणार. मग आता बघा पहिले काय करायचं आहे? एकूण विद्यार्थ्यांचे वय काढायचे आपल्याला. काय करायचं आहे? एकूण विद्यार्थ्यांचे वय. एकूण विद्यार्थी किती आहे?
वीस आहेत. त्यांच्या वयाची सरासरी किती आलेली आहे? चाळीस आलेली आहे. ठीक आहे, किती झालं? एट हंड्रेड झालं. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? त्यानंतर आता शिक्षकासहित शिक्षकासहित वय शिक्षकासहित वय एकूण विद्यार्थ्यांचे वय किती होते? एकूण विद्यार्थी किती होते? वीस होते. त्यांच्या वयाची सरासरी किती होती? चाळीस वर्ष होती. इथपर्यंत क्लिअर आहे. मग या दोघांचा गुणाकार किती आला? आठशे. एवढं सगळ्यांना समजलेलं आहे. आता शिक्षकासहित वय, मला एक सांगा, वीस विद्यार्थी क्लासमध्ये आहे आणि मी क्लासमध्ये एंट्री केली. आता वीस ऑलरेडी होते, मी एंट्री केल्यानंतर किती झाले? एकवीस झाले की नाही? मग आता शिक्षकासहित वय किती होणार? एकवीस. त्यांच्या वयाची सरासरी किती झाली जेव्हा शिक्षकाचे वय मिसळले मिळवले तेव्हा? एकेचाळीस झाली. मल्टिप्लाय बाय काय करायचं? Forty one. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? किती मिळालं आपल्याला? Eight six one. Okay, done आहे इथपर्यंत सगळ्यांना. आता त्यांनी प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला? त्यांनी प्रश्न विचारला की शिक्षकाचे वय किती. आता मला सांगा, शिक्षकाच्या आधी एवढं होतं, शिक्षक आल्यानंतर एवढं झालं. ऑब्व्हियसली काय करायचं आहे? शिक्षकासहित वय जे आहे ते आठशे एकसष्ट आहे, वजा काय करायचं? आठशे. आपल्याला काय मिळालं? एकसष्ट वर्षे. म्हणजे शिक्षकांचं वय किती आहे? एकसष्ट वर्षे. आन्सर काय मिळालेला आहे? Sixty one years. Clear आहे सगळ्यांना? समजलं? हा टॉपिक खूप चांगल्या पद्धतीनं करा, सरासरीवरचा एकही मार्क जाणार नाही याची खात्री देते. नेक्स्ट बघूया लगेच. प्रश्न दिसतो आहे, पाचने भाग जाणाऱ्या पहिल्या दहा संख्यांची सरासरी किती? आता पाचने भाग जाणाऱ्या पहिल्या दहा संख्यांची सरासरी आपल्याला जेव्हा विचारते तेव्हा आता मला एक सांगा, पाचने भाग जाणारी पहिली संख्या कोण आहे? पाच आहे. पहिली संख्या पाच असणार, दुसरी संख्या काय असणार? दहा असणार, तिसरी संख्या काय असणार? पंधरा असणार, बरोबर आहे. अप टू शेवटची संख्या काय असणार? फिफ्टी असणार. मग ह्या टोटल नंबर्स किती झाले? टोटल दहा झाले. एवढं क्लिअर आहे सगळ्यांना? मग आता या नंबर्सची सम करा, प्लस डिवायडेड बाय तेवढे फॅक्टर करा, म्हणजे डिवायडेड बाय एकूण घटक करा. आणि यामध्ये काय होतो, आपला खूप जास्त वेळ जातो. असे असे जेव्हा प्रश्न येतील ना, याला ट्रिकने सॉल्व्ह करायचं. पहिला नंबर कुठला आहे बघा, पाच आहे. शेवटी काय करायचं? लास्टचा नंबर घ्यायचा. लास्टचा नंबर काय आहे आपला? पन्नास आहे. क्लिअर?
आणि डिवायडेड बाय याला करायचं टू. डिवायडेड बाय काय करायचं याला? टू. तुम्ही म्हणाल हे तर दहा नंबर्स म्हटले आहे त्यांनी, मग दहा का नाही करायचे? आपण ही ट्रिक वापरतोय. तसं जर तुम्ही ह्या ह्या घटकांची बेरीज केली तर त्याला तुम्हाला डिवायडेड बाय टेनच करावं लागेल, पण आपण ट्रिक वापरतोय. असे प्रश्न ट्रिकनी खूप लवकर पद्धतीनं सॉल्व्ह होतात. हवं तर तुम्ही जेव्हा माझे लेक्चर्स कंप्लीट होईल तेव्हा तुम्ही पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस अप टू फिफ्टी या सगळ्या संख्यांची सम करा आणि त्याला टेनने डिवाइड करा. जे आन्सर माझं आलेलं आहे तेच तुमचं येणार. पण आपण हा ट्रिकने सॉल्व्ह करतोय, लवकर तुम्हाला सॉल्व्ह व्हावा म्हणून, कारण परीक्षेमध्ये काय असतो, खूप कमी वेळ असतो. मग पाच आणि पन्नास, पहिला नंबर्स घ्यायचा, शेवटचा नंबर घ्यायचा, डिवायडेड बाय करायचं टू. किती झाले? पंचावन्न भागिले दोन, किती आला आन्सर? सत्तावीस पॉईंट पाच. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? व्हिडिओ आवडला? आज बऱ्यापैकी मी बरेच टाईप यामध्ये कव्हर केले जे तुम्हाला सरळसेवा भरतीला, पोलीस भरतीला, नवोदय स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड एक्झाम या सगळ्यांना खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही ब-, मन लावून बघितला तर शंभर टक्के गॅरंटी देते तुमचा एकही मार्क जाणार नाही. ॲव्हरेजवरचा तुमचा क्वेश्चन फिक्स असेल. व्हिडिओला एंडपर्यंत पाहिलं त्यासाठी मनापासून धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तब तक के लिए बाय.